जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव SHANESH BHOIR. तर आम्ही चाललो आहे आज नवी मुंबईला. तर कशासाठी चाललो आहे तुम्हाला समजेलच, थंबनेलवरून समजलं असेलच. तर विषय आहे आज आहे 14 सप्टेंबर. तर आज सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाल्यामामा, लोकप्रिय भिवंडीचे खासदार, यांनी कार रॅली आयोजित केली आहे. चला त्यांच्यासोबतच असणार, जिथं बाल्यामामा असतं तिथं टॉपचा विषय होणारच. तर let's go, चला भेटू कोण कोण असणार आहे आणि काय ताफाचे ताफा आज दाखवणार आहे तुम्हाला. चला पब्लिक, झेंडा झेंडा बाबा भाई पाणी घेऊन आले, सगळी सोय केलेली आहे आपली. तर चला आता फक्त जावाच आपल्याला. झेंडा लावीत घेतले भाई आपल्या गाडीला. Let's go. नाव फक्त दिबा पाटलांचाच. काय आपली पब्लिक गँग आलेली आहे. एअरपोर्टला नाव कोणता?
चला रॅलीला चला. दिबा पाटील, ओनली दिबा पाटील.
एअरपोर्टला जिज्ञेस वावेस. चला पुढे जाऊ. पब्लिक फायनली भेटलंय आपला कॅमेरामॅन.
तर याच चालीरीती दिबा पाटलांनी अगोदर त्याचा उल्लेख केला होता, नामोल्लेख केला होता.
अजून फोटो दिले नाही. आणि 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 आपला SM क्रिएशन
आज खऱ्या अर्थाने दिबा पाटलांचे शब्द आपल्या कानावर पडतायत असं म्हटलं तर वावगं ठरू नये, कारण की याच ज्या चालीरीती आहेत त्या बंद करण्याच्या मार्गावर आपण आहोत.
फायनली भेटला, शुभम म्हात्रे. समीर आया जरा
धरा.
लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय
झालं. पब्लिक फायनली सगळी जमा होले एके जागेवर मानकोली. बघा देवेश अजून पोरा येतात, थांबले त्याच्यासाठी, फुल तयारी चालू आहे.
आता नवी मुंबईमध्ये फेमस करा, ब्लॉग सबस्क्राईब करा, सगळा लाईक बीक सगळा द्या. पुढचं बघू मग संध्याकाळी.
ठीक आहे, तर चला इंटरनॅशनल एअरपोर्टला नाव कोणता?
दिबा पाटील साहेबांचा.
नितेश.
जय महाराष्ट्र.
ही आपल्याच गाड्या जगल्या. चला ताफा निघल्यावर दाखवता तुम्हाला. वाजले कधी? वाजले कधी? टाइम कधी होला?
वाजले नाही, 10 वाजतील आहे.
नऊचा टाइम दिला, नऊचा.
9:20 होलं.
नववीच झालं, नऊचा टाइम तर.
साहेब येतात, साहेब निघले.
चला भेटू मग जमा.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्व कार रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या सर्वांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी यायचं आहे. बाळ्यामामांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आजूबाजूला कार्यकर्ते असतील त्यांना विनंती करतोय की आपण एकत्र जमा. धन्यवाद. तसेच या ठिकाणी आगरी समाजाचे ज्येष्ठ नेते आदरणीय RC Patil साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
मोठ्या प्रमाणात कोळी आगरी बांधव असतील या आंदोलनामध्ये.
पब्लिक ज्यांची वाट बघतो तो खासदार साहेब आलेत. आपला ब्लॉगर भेटले अजय पाटील,
टोपी कशी आहे एकदम वाटते का नाही कडक लुक रॅलीचा?
एक नंबर. चला आता निंगाची गोळी घेता. आता आले.
दाखव आपण ज्या दाखवता येईल त्या.
हो ब्लर दिला.
फुल पब्लिक आहे, सगळी वलकीची भेटते, जास्त काही बोलता येत नाही, सकाळचा टाइम आहे.
मग सकाळचा टाइम त्याच्या मुलं दाखवतो तुम्हाला मागच्या क्राऊड. इथं आवरा क्राऊड तया गौरा असं
तया धूम असेल म्हणून नाश्ता करून मोकळा होता, तेव्हा एनर्जी येईल थोडी थोडी.
परेश
फॉरेस्ट चलो जास्त ही जास्त ही जास्त चलो जास्त चलो.
जास्त ही चलो चलो जास्ती
आपल्या व्हिडिओचा हॅशटॅग चलो, डायलॉग चलो जास्त.
चलो. एअरपोर्टला नाव कोणतं?
हा
एअरपोर्टला नाव कोणतं?
भाई सांगायला लागत नाही आगरी कोली बांधवाना, बघा समोरच.
चला पब्लिक निघतो आता आम्ही. ऊन जाम लागते पब्लिक, पण काय करणार, 10 वाजले. चला निघतो आता आम्ही, let's go. बघू शकता गाड्याच गाड्या, पूर्ण गाड्यांचा ताफा आहे, काहीच बोलू शकत नाही. तुम्हाला दाखवेल मी. आपल्याकडे ड्रोन शॉट बी अवेलेबल आहे, चेकआउट.
याचे पालन करायचे प्लीज. ट्रॅफिक नियमांचे कठोर पालन करायचे आहे. त्याचबरोबर वेग मर्यादा आणि लेंथ, डाव्या बाजूच्या लेंथने चालायचं आहे. या सर्व सूचना आम्हाला साहेबांच्या वतीनं आमच्याकडे आलेल्या आहेत. त्या सूचनांचं पालन आपण करावे असे मी आशा बाळगतो.
तापा गाईस, तापा तापा बघू शकता तुम्ही.
लोकनेते साहेब मानवंदना कार रॅलीचे आयोजन अतिशय सुंदर प्रकारे आयोजन.
फुल क्राऊड आहे पब्लिक, फुल पॅक झाले आता रोड बघा, फुल पॅक झाले. भेटता तुम्हाला पुढे.
हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम, welcome, सुस्वागतम. डॅशिंग मनोज पद्मावती आनंदी भोईर, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बोला बोला.
दिबा पाटलांचं आजही अजून विमानतळाला नाव लागलेलं नाहीये. कुठेतरी कन्फ्युजन सरकारमध्ये दिसतंय का? आणि आजची ही कार रॅली
बघा, अजूनपर्यंत दिबा पाटलांचं नाव हे विमानतळाला दिले गेले नाही.
चंद्रकांत पाटील साहेब आणि प्रकाशजी पाटील साहेब यांच्या वतीने स्वागत केलं जात आहे.
सरकारचं काय कन्फ्युजन आहे माहिती नाही. महाराष्ट्र शासनाकडून एकच नाव गेलेलं आहे. सगळे पक्ष, सगळे नेते, भूमिपुत्र एकच नावाची मागणी, तरी सुद्धा उशीर का? हा सगळा संभ्रमचा विषय आहे. आणि म्हणून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक 16 दिवस अगोदर, 15 दिवस अगोदर आम्ही या रॅलीचं आयोजन केलं.
कुठेतरी अल्टिमेटम असेल सरकारला?
अल्टिमेटम आहेत आणि या रॅलीच्या माध्यमातून फक्त ट्रेलर आहे. जेव्हा आगरी कोळी स्थानिक भूमिपुत्र ज्यावेळेस रस्त्यावर उतरतील लाखोच्या संख्येने, तेव्हा तुम्ही पाहाल.
मुख्यमंत्री म्हणतात की 30 सप्टेंबर ही डेडलाईन दिली आहे, कुठेतरी टेक ऑफ करेल पहिली फ्लाईट जी आहे नवी मुंबईतून.
जर दिबा पाटील साहेबांचं नाव दिलं तर टेक ऑफ, नाही तर नाही.
पब्लिक रबाल्यावर रबाल्यावर अजून फुल पॅक केले, चक्का जाम होले. बघा भेटता पुरं.
कोणची शूटिंग? Shooting shooting.
फुल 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 क्राऊड आहे फुल. जिथं नजर जाईल तिथं पब्लिक, नुसती पब्लिक. चला भेटता मागच्या.
फायनली पोचलो आम्ही. बघू शकता 3 वाजल्या 3. बघू पुढं कोण कोण भेटते, कसा होते ते. चला दाखवतो तुम्हाला. बाबा आता जासई गावात पोचल्या. Let's go. पुढं मॅक बाई ब्लॉक करीत चालले. तर बघू आपला अजय पाटील काय अजून माहीत तर नाही, बघायला लागेल काय आहे तो. चला भेटू. जय आगरी कोली.
कार्यक्रम बघतो कधी.
Let's go. पोचल्या फायनली. तिथं जेवायला होता मस्त, जेवलो पण तिथं. आणि आता आलं ते कॉलेज जवळ सगळी पोरा बसले तिथं. बघा आता भेटता तुम्हाला. अजून काका आला नाही, अजून काका येवायला बाकी आहे, त्या पण दाखवतो तुम्हाला. चला भेटू मग. बघा सध्या आम्ही थांबलो, काकाची वाट बघतो,
मामा येणार आता थोड्या वेळात.
वाट बघतो आम्ही. टाइम बरोबर वाजले किती?
कालच्या वर वाजल्या थांब बघू आता.
थांबलो आता बघा, शाळेजवळ थांबलो.
यांची मेन चाला म्हणा तरी वाटतं
एअरपोर्टला नाव कोणतं?
दिबा पाटीलचा, दिबा पाटील साहेबाचा, ओनली दिबा पाटील साहेब,
Only Diba Patil international airport.
दिबा पाटील.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना भिवंडी लोकसभा खासदार बालामामा यांच्या हस्ते हार अर्पण करा. महाराज की जय. शिवाजी, जय शिवाजी. खासदार संजय दीना पाटील साहेबांना विनंती करतो, आपण शाहू महाराजांच्या प्रतिमेस हार अर्पण करा. फुलेंचा.
आमदार बाळा पाटील जायचं आहे. लाल सलाम, लाल सलाम साहेबांचा सर्वांना. अतुल म्हात्रे,
कर्मवीर भाऊराव पाटलांचा.
नरेश शेठ घरत, पंचायत समिती सदस्य.
ठीक आहे, अंशा निघलो इतर काकाला तर मानवंदना द्यायला. आता अंशा निघतो, हॉलवर भेटतो.
खास करून मी जेव्हा 15 मेला दादा मी केंद्रीय मंत्री महोदयांना पत्र लिहिलं, मला केंद्रीय मंत्री महोदयांनी 4 जूनला पत्र दिलं. ते पत्र देखील माझ्यासोबत आहे, कारण आम्हाला त्यांना पत्र द्यायला लागतो का विचाराधीन आहे, विचाराधीन है, बस फक्त एवढं पत्र दिलं 4 जूनला. त्याच्यानंतर पुन्हा मी 30 जुलैला संसदेत हा विषय घेतला.
खरं म्हटलं तर 30 जुलैची ऑगस्ट गेला, हा सप्टेंबर महिना चालू आहे. आमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्हाला साधारणतः 15 दिवसात येतो, आम्ही जो विषय घेऊ, परंतु 1.5 महिना झाला मला याचं उत्तर आलं नाही. आणि म्हणून मधल्या काळात मी केंद्रीय मंत्री महोदयांना भेटलो. भेटताना मुरलीधर मोहोळ साहेबांना घेऊन गेलो, कारण ते माझे चांगले मित्र आहेत. मी त्यांना सोबत घेऊन गेलो की साहेब केंद्रीय मंत्री महोदयांकडे चला. तेव्हा पण त्यांचं उत्तर एकच होतं की विचाराधीन है. आणि ते संपल्यानंतर अधिवेशनाच्या कालावधीतच 5 दिवसात मीडियाला सगळ्या बातम्या आल्या की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सगळीकडे बोर्ड लागले. माझं अधिवेशन चालू होतं. मी त्यानंतर साधारणतः 15 ते 20 दिवस दादा वाट पाहिली. किती 15 ते 20 दिवस की मीडियाच्या ह्या सगळ्या बातम्या बघून एक तरी नेता, एक तरी या समाजाचा नेता पुढे येईल आणि स्टेटमेंट देईल, काहीतरी जवाब देईल की ह्या विमानतळाचं नाव हे स्वर्गीय दि.बा. पाटील साहेबांचंच असेल. परंतु मला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं, एकही नेता तेव्हापासून आत्तापर्यंत मीडियासमोर गेला नाही, स्टेटमेंट दिली नाही. मला या गोष्टीची शंका वाटली. मी स्पष्ट सांगतो, मला शंका वाटली. मी तुमच्या माहितीसाठी एक गोष्ट आवर्जून सांगतो, मी अगोदरच्याही मेळाव्यात होतो, फक्त माझी एक सवय आहे की मी खूप लांब असायचो, मी खासदार नव्हतो, मी खूप लांब असायचो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 20-25 वर्षापूर्वीचे राजाराम साळवी साहेबांचे जे घोटीचं अधिवेशन होतं, आपल्या भाईंदरचं होतं, मनीषा नगरचं, त्याच्यात पण मी होतो. तेव्हा तर मी किती वर्षाचा असेल आणि कुठल्या कोपऱ्यात असेल विचार करा, पण होतो. आपल्या भाषेत ते बोलतात ना, खुजली आहे जरा समाजाचं काम करायचं, आणि म्हणून मी असायचो. आणि ह्या सगळ्या याच्यात सांगतो, जेव्हा काहीही उत्तर आलं नाही मग मला संशय वाटला, काही उत्तर येत नाही, आपली कुठली संघटना 20-25 दिवसात बोलत नाही, एक नेताही बोलत नाही. मग मी ठरवलं, मी सहज 8 दिवस, खरं सांगतो, 8 का 9 दिवसापूर्वी मी इथल्या सरपंच साहेबांना भेटलो, बरोबर ना साहेब? त्याच दिवशी सरपंच साहेब मी विचार केला का असं असं रॅलीचं आयोजन करू, परंतु करण्याच्या अगोदर मी असं ठरवलं की पहिला तर ज्या गावात जातोय त्या गावातील सरपंच साहेबांना, कमिटीला आपण भेटूया. आणि मी इथं आल्यानंतर त्यांचा प्रतिसाद पाहिला आणि या गावाची निष्ठा दि.बा. पाटील साहेबांविषयी पाहिली. खरंच सांगतो, दि.बा. पाटील साहेबांचं सुद्धा भाग्य आहे की या जासई गावात जन्माला आले. जी लोक आज ही दखल घेतात हो, नाही तर तुम्हाला माहीत आहे नेते गेल्यानंतर 5-10 वर्षात त्याच्या परिसरात सोडा, गावात नाव निघत नाही हो. पण आज या गावातील माता भगिनी आमचे सगळे बांधव पाहिले, खरोखरच मला अभिमान वाटला. पुढं मी 2 दिवसात बुधवार ते गुरुवारी मी माझं नियोजन जाहीर करेन. आणि हेही सांगतो, या 15 दिवसात आपल्याला आणखी 2 आंदोलन करायचे आहेत. 15 दिवसाच्या आत म्हणजे 28 तारखेच्या आत, एकतर एक हप्ता अगोदर म्हणजे 23 तारखेच्या आत आपल्याला एक आंदोलन करायचं आहे. जसं राजूदादांनी सांगितलं, मुंबई बंद ठेवायला मुंबईत जायची गरज नाही, मुंबईचा सगळा इकडंच जातो. ज्या दिवशी ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्हा ठरवेल ना त्या दिवशी मुंबई बंद, हेही लक्षात ठेवा. आणि तो सुद्धा आंदोलन कशा प्रकारे असावा हे तुम्हाला 3च दिवसात मी सांगेन, कारण तो आंदोलन करायला लागेल. आणि जर 23 तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाली नाही, एक हप्ता अगोदर 23 तारखेपर्यंत नोटिफिकेशन निघाली नाही तर 27 किंवा 28 तारखेला आपण लाखोच्या संख्येने त्या विमानतळावर पोहोचू, लाखोच्या संख्येने पोहोचू. आणि आज जे आपण बोलतो ना, अभि नाही तो कभी नाही, आणि दि.बा. पाटील साहेबांचं नाव नाही लावलं ना तर माझं आव्हान आहे सरकारला पण, तुम्ही उद्घाटन करून दाखवा, करून दाखवा ना. अरे आमचे 5-5 हुतात्मे झाल्यात, आमचे 5-5 हुतात्मे झाल्यात, आणखी 15 व्हायला पण तयार होतो आम्ही. मी तुम्हाला सांगितलं ना, अरे जेव्हा मी 25 वर्षाचा होतो ना, मी त्या राजाराम साळवी साहेबांच्या याच्यात जायचो, ते घोटीपासून तर ते इथपर्यंत कसं जायचो माझा मला माहीत आहे, पण मी जायचो आणि एक अभिमान वाटायचा की माझे समाज बांधव एक होतात. परंतु राजकारण घुसलं. आणि याच्यातही सांगतो, अजिबात राजकारण घुसू द्यायचं नाही, अजिबात नाही. बाळ्यामामाने जर या व्यासपीठावरून बोलला ना तर मी राष्ट्रवादीचा खासदार आहे, हाकलून दे मला या व्यासपीठावरून, अजिबात नाही. हे व्यासपीठ भूमिपुत्रांचं आहे, समाज बांधवांचं आहे.
आज येत्या 2 ते 3 दिवसात एक शिष्टमंडळ तुम्ही जसं सांगाल तसं आपण मुख्यमंत्री महोदयांना भेटायचं आहे. 2 ते 3 दिवसात, हा, मंगळवार किंवा बुधवार. फक्त माफ करा, सोमवारी जर आमचं आंदोलन आहे म्हणून मला नाशिकला जायचं आहे, म्हणून मंगळवार किंवा बुधवार दोन्ही दिवसातून एक दिवस मी मुख्यमंत्री महोदयांची वेळ घेतो. आणि मुख्यमंत्री महोदयांना आपण एवढंच सांगायचं आहे, अरे एवढा मोठा मराठा समाजाचा जटिल प्रश्न, एवढा मोठा प्रश्न तुम्ही सोडवला ना, तर मग आमचा किती मोठा प्रश्न आहे हो. अरे आमच्या दि.बा. पाटील साहेबांचं नाव दिलं ना तर त्या विमानतळाची उंची वाढणार आहे, दि.बा. पाटील साहेबांची नाही. दि.बा. पाटील साहेब राष्ट्रीय नेते होते. अरे मी छाती ठोकपणे मीडियाला सांगितलं, दाखवा हो असे किती समाज सुधारक या देशात होऊन गेले ज्यांनी अशा प्रकारची 3-3 कामं देश पातळीवर केल्यात, मला नावं सांगा. आजही सांगतो, मीडियाने दाखवून द्यावं असे किती नेते आहेत. मी सगळ्या समाज सुधारकांचा, सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचा, सगळ्यांचा आदर करतो, सगळ्यांचा मान सन्मान करतो, परंतु माझ्या नेत्यांनी जेवढी कामं केल्यात एवढी कुठल्याच नेत्यांनी कामं नाही केली.
पब्लिक आतमध्ये कार्यक्रम चालू, मी येऊन गाडीन बसलो, उभा राहून राहून वैताग गेला म्हणा. बघा छत्रपती शिवाजी महाराज. चला आता अंकलची वाट बघतो मी, भाऊ कवा निघते, कवा टाइम होते त्या. Let's go.